श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होवोत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की विवाहित महिलेने टिकली लावायची आहे, परंतु ती टिकली कोणत्या रंगाची लावायची आहे ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आजकाल बघा, प्रत्येक महिला ही वर्कर वुमन असते आणि त्यामुळे ती जसा ड्रेस असेल त्यानुसार टिकली लावत असते, तशाच बांगड्या देखील घालत असते. तसेच जशी साडी घातलेली असेल त्यानुसार बांगड्या घालत असते, तशी टिकली लावत असते. परंतु काही महिला अशा देखील आहेत की त्या टिकली देखील लावत नाही, परंतु असं करणं चुकीचं आहे. तर महिलांनी टिकली ही अवश्य लावायची आहे. आपल्याला ही साधी टिकली वाटत असते, परंतु हिच्यामध्ये खूप शक्ती असते, खूप ताकद असते आणि म्हणूनच विवाहित महिलेने टिकली ही अवश्य लावायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महिलाने कोणत्या कलरची टिकली लावायची आहे, ज्यामुळे तिच्या घरात सुख, शांती, समृद्धी, धन, ऐश्वर हे तिला प्राप्त होईल. तिच्या घरात पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये सुख शांती नाही, तसेच घरातील लोक वारंवार भांडतात, म्हणजे त्यांची प्रगती ही होत नाही, घरातील सदस्याला नोकरी लागत नाही, तसेच उद्योगधंद्यामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये शारीरिक व मानसिक पीडा असेल, अशा वेळी आपण हा एक छोटासा बदल आपल्या जीवनामध्ये करायचा आहे. तर बघा, हा उपाय स्त्रियांबरोबर पुरुषांनी सुद्धा करायला हवा, कारण हा उपाय खूप असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर पहा, भारतीय महिला विशेष करून लाल रंगाची किंवा चॉकलेटी रंगाची टिकली अवश्य लावतात. टिकली लावताना याच रंगाचा वारंवार वापर केला जातो आणि हे शुभसुद्धा आहे. लाल रंगाची टिकली ही सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. मात्र जर तुमच्या घरामध्ये समस्या असतील, तुमचं भाग्य नशीब तुमची साथ देत नसेल, तर त्या घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाची टिकली अवश्य लावायची आहे. कारण हिरवा रंग हा भाग्य तेज करणारा, नशीब प्रबळ बनवणारा मानला जातो. ज्या घरातील स्त्रिया हिरव्या रंगाची टिकली लावतात, हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात किंवा अंगावरचे वस्त्र हिरव्या रंगाचे परिधान करतात, त्या घरात सुख समृद्धी येतेच, त्या घराची बरकतसुद्धा होऊ लागते. त्या महिलांबरोबर त्या घरातील पुरुषांचे सुद्धा भाग्य साथ देऊ लागतात. म्हणजे ते जे काम करत असतात त्या कामामध्ये त्यांना यश मिळत असते. कोणत्याही कामामध्ये अडथळे त्यांना येत नाही आणि त्यांची प्रगती ही होत जात असते. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन देखील मिळेल. तसेच ते व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये त्यांना फायदा जास्तीत जास्त प्रमाणात होईल.
तर आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही दररोज करायचा आहे. दररोज जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर किमान तुम्ही बुधवारच्या दिवशी तरी हा उपाय अवश्य करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, ज्या व्यक्तींची किंवा ज्या महिलांची रास ही मिथुन आहे तर त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांची लवकरात लवकर प्रगती ही होत असते. त्याचप्रमाणे बघा, ज्यांची जन्मतारीख पाच, सात, चौदा, सोळा, तेवीस, पंचवीस आहे अशा लोकांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला परिणाम तात्काळ दिसून येतील. पुरुषांनी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करावेत. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हिरव्या रंगाचा रुमालसुद्धा तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता आणि विशेष करून रोज नाही तर किमान प्रत्येक बुधवारी तुम्ही तुमच्या खिशामध्ये हिरव्या रंगाचा रुमाल किंवा कपडे हे तुम्ही अवश्य परिधान करायचे आहेत. तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच दिसून येईल की तुमचे नशीब तुमची साथ देत आहे. तुमचे कोणतेही काम निर्विघ्नपणे पार पडतील. तसेच जन्मतारीख ज्यांची पाच, सात, चौदा, सोळा, तेवीस, पंचवीस अशा लोकांनी हा उपाय अवश्यच करायचा आहे. हा छोटासा उपाय आहे, फक्त तुम्ही करून बघा आणि विश्वास ठेवा. कारण बघा, कोणताही उपाय असू द्या, तो जर आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने केला तरच त्याचा आपल्याला लाभ होत असतो. परंतु कोणताही उपाय करत असताना मनामध्ये की तू परंतु आला तर तो उपाय आपला यशस्वी होत नाही. त्या उपायाचे आपण कित केलं तरी देखील त्याचा आपल्याला फळ हे मिळत नाही. म्हणून तुम्ही उपाय श्रद्धेने करा, विश्वासाने करा. आणि काही उपाय छोटासाच आहे, फक्त आपल्याला बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत किंवा तुम्ही रुमाल खिशामध्ये ठेवला तरी देखील चालेल. महिलांनी हिरव्या रंगाची साडी घाला, ड्रेस घाला, तसेच टिकलीसुद्धा हिरव्या रंगाचीच लावायची आहे. फक्त छोटासा उपाय आहे, परंतु याचे फायदे भरपूर आहेत. तुमची अडलेली कामे असतील ते देखील पूर्ण होतील. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धन, ऐश्वर हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा हा छोटासा उपाय आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.